आणि परिस्थिती काय आहे नेमकी, मग कठोर निर्बंध लादल्यानंतर सुद्धा मार्केटमधली ती आपण आता जाणून घेतली. पुढच्या बातमीकडे वळतोय. नागपुरातून बातमी आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये कोरोनानं हाहाकार माजवलेला आहे. नागपूर जिल्ह्यात संक्रमितांचा आकडा 3 लाखांच्या पलीकडे गेला आहे. एप्रिलच्या 15 दिवसांमध्ये नागपुरात 936 कोरोनाबाधितांचा मृत्यू झालाय. फक्त 22 दिवसांमध्ये नागपूर जिल्ह्यात 1 लाख नवे रुग्ण आढळले. प्रशासनाची चिंता नक्कीच वाढलेली आहे. एप्रिलच्या 15 दिवसांमध्ये 76,811 नव्या रुग्णांची नोंद करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जनतेशी संवाद साधला. 5-10 दिवस पण नाही झाले त्याला अजून कठोर निर्बंध लावण्यात आले, त्याची SOP जाहीर करण्यात आली. हे कठोर निर्बंध एवढ्याच करता 15 दिवसांचे लावले गेले. संचारबंदीचा आदेश काढला गेला की फक्त अत्यावश्यक सेवा सुरू राहतील, त्याच्या व्यतिरिक्त सगळं बंद राहील. का तर कोरोनाची साखळी तुटावी म्हणून. पण कोरोनाची साखळी नक्की तुटतीये का? नागरिक जेवढ्या प्रमाणात रोज बाहेर पडत होते तेवढ्याच प्रमाणात पडताना दिसतायत. त्यांचा दिनक्रम तसा सुरू आहे. किती वेळ घरात राहणार, रोजीरोटीचं काय, दिवसा काम करून ज्यांचं पोट भरतं त्यांनी करायचं काय, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे गर्दी काही आपल्याला कमी झालेली बघायला मिळत नाही. नागपुरामध्ये सुद्धा हेच दृश्य आहे. जिल्ह्यात संक्रमितांचा आकडा 3 लाखांच्या पार गेलेला आहे. राज्यात कोरोनाची परिस्थिती बिकटच झाली आहे. दुसरीकडे रेमडेसिव्हिर इंजेक्शन आणि ऑक्सिजनचाही तुटवडा मोठ्या प्रमाणात जाणवू लागलाय. अशातच राज्य सरकारला मोठा धक्का बसलाय. 8.5 लाख रेमडेसिव्हिर खरेदी टेंडर पुढे ढकलण्यात आलंय किंवा पुढे ढकलावं लागलंय असं आपल्याला म्हणायला हवं. इंजेक्शनचा पुरवठा करण्यास कोणताही पुरवठादार तयार नाहीये. तो का तयार नाहीये तर पुरवठादारांनी इंजेक्शन द्यायला नकार दिलाय. 655 रुपयाला किंवा 654 रुपयाला राज्य सरकार रेमडेसिव्हिर मागतंय आणि या दरानं रेमडेसिव्हिर द्यायला कुठलाही पुरवठादार तयार नाही. खुल्या बाजारामध्ये 1200 रुपये किंमत असताना कंपनी सरकारला रेमडेसिव्हिर 654 रुपये द्यायला इच्छुक नाहीये. कच्च्या मालाचे भाव वाढले त्यामुळे कमी दरात देणं शक्य नाहीये असं कंपन्यांचं म्हणणं आहे. रेमडेसिव्हिर कंपनी अधिकाऱ्यांसोबत बैठका सुरू आहेत. लवकरच यावर तोडगा काढू असं आरोग्यमंत्री राजेश टोपे म्हणाले.
आपल्याला छोटा मोठा तुटवडा जरी निर्माण झाला तरी सुद्धा जर आपण ज्युडिशियसली वापरा, हा जो महत्त्वाचा टास्क फोर्सनी दिलेला जो सल्ला आहे तो जर वापरला तर यातही आपलं सगळं भागू शकतं. पण भागू शकतं हा आपला सरकारचा विषय नाही. मी अत्यंत जबाबदारीने सांगेल की 21 तारखेपर्यंत या 7 कंपनीजने गव्हर्नमेंटला खात्रीपूर्वक सांगितलंय की आमची दुसरी बॅच आम्ही बाहेर काढत आहोत, ज्याच्यामुळे आपण लाखभर दररोजचे इंजेक्शन्स Maharashtra ला देऊ शकू.